नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या या 8 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर पहा मित्रांनो, पहिला जिल्हा मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 12,63,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 12,96,000 रुपयांची nuksan bharpai मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 11,81,000 रुपयांची nuksan bharpai मंजूर करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकूण 60 कोटी 79 लाख रुपयांची nuksan bharpai मंजूर करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी <clears throat> 18,28,000 रुपयांची nuksan bharpai मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 7 कोटी 33 लाख रुपयांची nuksan bharpai मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी <clears throat> 2 कोटी 30 लाख रुपयांची nuksan bharpai मंजूर करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, आठवा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 92 लाख 83 हजार रुपयांची nuksan bharpai मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, असे एकूण या 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून 73 कोटी 33 लाख रुपयांची nuksan bharpai मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या 8 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काही छोटीशी माहिती होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.